नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision classes मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता दुसरीचं, त्यामधील दोन हजार वीसची आपली प्रश्नपत्रिका झालेली होती बघा. त्यामधील गणित विषयाचे आपण स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. चला तर बघू. पहिला प्रश्न आहे बघा, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणाऱ्या आकृतीचा पर्याय रंगवा म्हटलं. आता बघायचे आपल्याला तंतोतंत म्हणजे सेम टू सेम दिसणारी आकृती कोणती आहे ती आपल्याला शोधायची आहे. बघू पहिल्या या आकृतीमध्ये बघा, ही आकृती आहे, याच्यानुसार ह्या चार आकृत्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये चौथा ऑप्शन यापैकी नाही आहे. आता इथं सर्कल छोटा आहे, तिन्ही आकृतीमध्ये आहे. इथं आतले दोन सर्कल बघा तिन्हीमध्ये आहेत. ॲरोची तोंड बघा, ॲरोची तोंड सरळ आहेत. इथं हे वेगळं आहे, उलटं दिलं आहे, इथं उलट सुलट दिलेत, इथं एकसारखे आहेत. म्हणजे ही एकसारखी ॲरो इथं दिसत आहे, छोटा ॲरो हा आहे असा आहे, मधी रेष आणि आतले दोन सर्कलची ही दोन सर्कल म्हणायची, बरोबर. तिसरी आकृती आपली बरोबर येणार आहे बघा. बावन्नावा प्रश्न बघा, संख्या मालिका दिलेली आहे. दिलेल्या संख्या मालिकेतील मोठ्यात मोठी संख्या कोणती ही आपल्याला शोधायची आहे. बघू आपण, आपण जरी खालचे ऑप्शन बघितले आणि त्याच्यात शोधले तरी लक्षात येतं. आता ब्याण्णव ही आता एकोणनव्वद, ब्याण्णव, एकोणऐंशी आणि अठ्ठ्याहत्तर या चारीमध्ये आपल्याला ब्याण्णव मोठे वाटते, पण त्या संख्या मालिकेत ती संख्या आहे का हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. बघू आपण तरीही बासष्ट, तेरा, एकोणसाठ, चौसष्ट, एकोणनव्वद, अठ्ठ्याहत्तर, पंधरा, एकोणतीस, सत्तेचाळीस, ब्याण्णव, छत्तीस आणि एकोणऐंशी. तर यामध्ये ब्याण्णव हा अंक आहे, म्हणून सगळ्यात मोठ्यात मोठी संख्या ब्याण्णवच ही येणार आहे. दुसरा ऑप्शन बघा. त्रेपन्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल म्हटले, चेंडू वर्तुळ तर पुस्तक काय, म्हणजे चेंडू वर चेंडूचा आकार वर्तुळासारखा असतो, तर पुस्तकाचा आकार कसा? आपण आता जे अभ्यासतोय ते पुस्तकाचा आकार बघा आयताकृती दिसतो, म्हणजेच काय समोरासमोरील बाजू सेम आहेत आणि चौरसासारखी नाही. चौरस म्हटलं की चारही बाजू समान पाहिजेत, आयत म्हणजे समोरासमोरील बाजू समान पाहिजेत, म्हणून पुस्तक बरोबर काय येणार आपलं आयत येणार आहे बघा. चोपन्न बघा, गटात न बसणारा कोणते सांगा म्हटलं, उंट, मांजर, गाय आणि मोर. आता आपल्याला वाचल्यानंतरच लक्षात येतं की उंट, मांजर, गाय हे पाळीव प्राणी आहेत. मोर पण का काही जण पाळतात, पण मोर हा पक्षी आहे आणि हे प्राणी आहेत, पाळीव प्राणी, म्हणून मोर हा गटात बसत नाही. पंचावन्नावा प्रश्न बघा, एक्झामिनेशन या शब्दातील शेवटून पाचवे अक्षर कोणते? आता ही शब्द आहे, यातून शेवटून म्हटले म्हणजे इकडून मोजावं लागणार, पाचवे अक्षर शोधायचं आहे. एक दोन तीन चार पाच, म्हणजे ए अक्षर येतं, ऑप्शन क्रमांक दुसरा आहे व आपला बरोबर असणार आहे. छप्पन बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती म्हटले, एकशे चोवीस, एकशे चोवीसास आठ तर दोनशे सोळास काय म्हटले.
आता काही वेळा आपल्याला इथं बेरीज करावी लागते, वजाबाकी करावी लागते, उलटसुलट संख्या असतात. आता इथं काय दिसतंय बघा, यांचा एक चो एकशे चोवीसास आठ म्हणजे काय, बे दोन बे एक बे किंवा एक गुणुले दोन दोन येतं आणि दोन गुणुले चार चार दोन्ही आठ येतं. आता ह्यांचा बघू गुणाकार करून, बे एके बे आणि बे सक्क बारा, म्हणजे ह्यांचा गुणाकार केला तिन्ही संख्येचा तर आपल्याला बारा ही संख्या मिळते. तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. सत्तावन्नावा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी पुढील आकृती कोणती म्हटले तर ही आकृती बघा. पहिला आकृती मोजू, त्याच्या बाजू मोजू पहिला एक दोन तीन चार पाच सहा. पहिल्या आकृतीला सहा बाजू आहेत. दुसऱ्या आकृतीला बघा एक दोन तीन चार पाच, दुसऱ्या आकृतीला पाच बाजू आहेत. तिसऱ्या आकृतीला एक दोन तीन चार, म्हणजे एक एक बाजू कमी करत आलेली आहे आणि त्यानुसार आकृती लि हे केलेली आहे, लिहिलेली आहे. मग आता ह्याच्यानंतर चार बाजू आहेत म्हटल्यानंतर ह्याच्यानंतर येणारी तीन बाजूची आकृती असणार आहे. आता आपल्याला इथं तीन बाजूची आकृती कोणती दिसते बघा, इथं तर दोन दिसतात, ह्यात तीन आहे, ह्यात पाच आहे, ह्यात देखील पाच आहेत. पण आपल्याला पुढची आकृती तीन बाजूंची पाहिजे म्हणून दुसरा ऑप्शन बरोबर येणार आहे. <clears throat> अठ्ठावन्नावा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालिकेतील मधल्या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर कोणते म्हटले. मधल्या अक्षराच्या डावीकडील, आता दिलेली अक्षरमालिका म्हणजे ही वरती दिलेली आहे ती अक्षरमालिका, त्याची मधले अक्षर काढू आपण. हा एक गट, हा एक गट सोडला, परत हा एक गट, हा एक गट सोडला, मध्ये राहतात पाच अक्षरं, म्हणजे इथली इकडची दोन सोडायची, इकडची दोन सोडायची, मध्ये राहते यम अक्षर. आता काय म्हटले, मधल्या अक्षराच्या डावीकडील, तर हे मधले अक्षर आलं, याची डावी बाजू म्हणजे ही पुस्तकाची डावी बाजू, तीच आपली डावी बाजू. आता ह्याच्या डावीकडील पाचवे अक्षर कोणते बघा, एक दोन तीन चार पाच, यच येतं, म्हणजे पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे तो आहे. एकोणसाठ बघा, संख्या मालिका दिलेली आहे, खालीलपैकी कोणता अंक दिलेल्या संख्या मालिकेत कमीत कमी वेळा आलेला आहे म्हणजे कमीत कमी वेळा काढायचा आहे. सहा बघू आपण, सहा दिसते काय बघा इथं, इथं दोन वेळा दिसतं, तीन बघा एक दोन तीन पण दोन वेळा आलेला आहे, पाच बघा एक दोन पाच पण दोन वेळा आलेला आहे, दोन बघा दोन इथं एकदाच दिसतं, परत एक बघू, एक पण दोन वेळा आलेला आहे, तीन बघितलं, पाच बघितलं, चार बघा चार पण दोन वेळा आलेला आहे, सात पण दोन वेळा आहे, आठ पण दोन वेळा आहे, म्हणजे फक्त दोन हा अंक एकदाच आलेला आहे, बाकी सगळे दोन दोन वेळा अंक आलेले दिसत आहेत. म्हणून दोन दुसरा ऑप्शन, तीन नंबरचा ऑप्शन आहे दोन, कोणता अंक विचारले म्हणून आपण काय केलं, दोन हा अंक बरोबर दिलेला आहे. साठ बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य शब्द निवडा म्हटले. चंद्र उपग्रह तर सूर्य काय म्हटले, म्हणजे चंद्र हा सूर्यमालिकेतील उपग्रह आहे, चंद्राला आपण उपग्रह म्हणतो. तर सूर्य काय असतो, सूर्य हा ग्रह नाही तर सूर्य हा तारा असतो. आपला उत्तर येणार आहे दुसरा ऑप्शन तारा. एकसष्ट बघा, दिलेल्या शब्दापैकी एक शब्द गटात बसत नाही तो शोधा म्हटले.
अंडे, मटण, भात आणि मासे. तर अंडे, मटण आणि मासे हे तीन पदार्थ जे आहेत त्या त्यापासून आपल्याला प्रथिने मिळतात. भातापासून आपल्याला प्रथिने मिळत नाहीत, म्हणून गटात जो बसत नाही तो म्हणजे भात हा आहे. बासष्टावा बघा, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणती म्हटले. तंतोतंत बघायची आपल्याला. पहिला ॲरो बघू, ॲरोची तोंडे. हा ॲरो इकडून आहे, इकडून असलेल्या ॲरोची तीन आकृती आहेत बघा. पहिली आकृती नाही, ह्या तीन आकृतीमध्ये आता काय शोधायचं आहे, ॲरो व्यवस्थित आतली तोंडे बघायची ॲरोची. आता इथं वेगळा दिसतोय, ही आणि ही व्यवस्थित दिसत आहेत, म्हणजे दुसरा आणि चौथा ऑप्शन आपण बघू. त्यामध्ये बघायचं आता बाहेर चौकोन, इथं सर्कल आणि हा अर्ध सर्कल आहे. आता हा चौकोन बघा, आपली राहिलेली आहे कोणती, चौथी आणि ही दुसरी. तर हा चौ चौरस बरोबर ह्या आकृतीत तो ह्या आकृतीत ह्या साईडला येतो, म्हणून आपली दुसरी आकृती बरोबर आहे का तरी देखील चेक करून बघू आपण. सर्कल हा बघा इथं आहे तसा आहे, हा अर्धवर्तुळ, ॲरोची तोंड बरोबर आहेत, सर हा स्क्वेअर इथं बरोबर आहे, म्हणजे ही आकृती आपली बरोबर आहे. तंतोतंत जुळणारे म्हणजे दुसरा ऑप्शन येणार आहे. त्रेसष्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती कोणती म्हणले. आता ह्या ॲरो आहे हा इकडं दिलेला आहे, म्हणजे उलटसुलट केलेला आहे. आणि आता ही आकृती आहे याची पण आपल्याला उलटी आकृती करायची आहे, म्हणजे काय ह्याची तोंड वरती आहेत तर ह्या ॲरोंची तोंड खाली केलेत. आता ही ह्या आकृतीमध्ये वरचा भाग जर रंगवलेला आहे तर आता दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला ही उलट केल्यानंतर हा भाग खाली येणार. हा भाग खाली असलेला कुठे आहे बघा, तिन्ही आकृत्यामध्ये आहे, पण काय केले बघा, ह्या रेषा अशा तिरक्या आहेत, पण आपल्याला त्या कशा पाहिजेत आता इकडून पाहिजेत. म्हणजे इथं ह्या ह्याच्यात तिरक्या ही बाजू आणि ही बाजू उलट दिसते बघा, ह्या अशा रेषा दिल्यात, ह्या कोपऱ्यातून दिल्यात आणि ह्या रेषा ह्या आपल्या इकडून कोपऱ्यातून आल्यात. ही सरळ आहे, ह्या उभ्या आहेत, हे दोन ऑप्शन येणार नाहीत. आपल्याला फक्त उलट सुलट करायचं आहे ना, त्यामुळे ह्या रेषा यांच्या उलटी बाजू ह्या पद्धतीनं रेषा येणार, म्हणून दुसरी आकृती आपली बरोबर येणार. चौसष्ट बघा, दिलेली आकृती व त्यांचा क्रम पहा व पुढील आकृती कोणती ते शोधा. आता ही आकृती दिलेली आहे बघा, रेषा काही कमी केलेल्या दिसत नाहीत आतल्या, फक्त सर्कल चेंज केला आहे बघा. हा सर्कल वरती आला आहे, दुसरा इथं आला आहे, तिसरा इथं आला आहे, म्हणजे चौथा ऑब्विसली इथंच येणार. मग इथं असणारे सर्कल कोणती आकृती आहे बघा, ही आणि ही आहे, म्हणजे पहिली आणि तिसरी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायची ती म्हणजे आता इथं बघा ह्यातली रेष एक कमी केलेली दिसते, तिसऱ्या आकृतीत कमी नाही आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, स्कॉलरशिप या शब्दामध्ये किती अक्षरे पुन्हा पुन्हा आलेले आहेत म्हटले, पुन्हा पुन्हा शोधायचे आहेत बघू आपण. यस बघा, यस डबल आलेला आहे, एक झाला. यस सी बघा, सी नाही आलेला आहे. आलेली आहेत विचारलेत का नाहीत हे बघायचं पहिला. आता इथं आलेले आहेत विचारले, यस आलेलं आहे. एच बघा, एच पण आलेलं आहे, इथं एच आणि इथं एच आहे, दोन अक्षरं झालीत आपली. परत ओ बघा, ओ आलेलं नाही. एल बघा, एल पण नाही आलेलं. ए बघा, ए पण नाही आलेलं. आर आर पण नाही आलं. यस बघितलं आपण, एच बघितलं, आय पण नाही आहे, पी पण नाही आहे. म्हणजे फक्त दोन अक्षरं यस आणि एच ही दोन अक्षरं आपल्याला डबल आलेली दिसत आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर येणार आहे. सहासष्ट बघा, या अंकमालिकेतील अकराव्या आणि पाचव्या अंकातील फरक किती म्हटले. आता ही अंकमालिका बघू, ह्यातील अकरावा नंबरचा क्रमांक बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, तीन आले आणि पाचवा अंक बघू, एक दोन तीन चार पाच म्हणजे नऊ आणि तीन, नऊ आणि तीन या दोन संख्यांमधील फरक काढायचा आहे. नऊमधून फरक काढायचा म्हणजे काय, नऊ वजा तीन करायचं, आपल्याला उत्तर सहा येतं. ऑप्शन क्रमांक चौथा आहे बघा. सदुसष्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल म्हटले, भाऊ बहीण तर वाघ काय येणार, म्हणजे तो भाऊ तर ती बहीण, तर तो वाघ, त्याच्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन काय येणार, ती वाघीण म्हणणार आपण, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला वाघीण येणार. म्हणजे भाऊस बहीण तर वाघ वाघीण येणार. स्त्रीलिंग पुल्लिंग असं इथं लिंक दिसते बघा. अडुसष्ट बघा, गटात न बसणारा शब्द कोणता म्हटले, काकडी गाजर मुळा रताळ. तर इथं बघितल्यानंतर लक्षात येतं की गाजर मुळा आणि रताळ हे जमिनीच्या आत लागणारे फळभाज्या आहेत आणि काकडी ही काय असते, जमिनीच्या वर म्हणजेच वेलाला लागणारी, झाडाला लागणारी ही काकडी असते, म्हणून काकडी गटात बसत नाही. एकोणसत्तर बघा, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणती. आकृती बघायची आहे आपल्याला, दोन स्क्वेअर, सगळ्या आकृतीमध्ये दोन स्क्वेअर आहेत, इथला फक्त हा कोपऱ्यातला कोन आहे तो बघू. तिन्ही आकृतीमध्ये दिसतो बघा, पहिल्या दिसत नाही. ह्या तिन्ही आकृतीचा आपण विचार करायचा. ॲरोचं तोंड इकडं आहे बघा, ह्या पण ॲरोचं तोंड इथं आहे, इथं प ह्याचं पण इथं आहे, फक्त हा उलटा आहे, म्हणजे ह्या दोन्हीपैकी एक आपली बरोबर असणार आहे. आता ह्या दोन रेषा बघायच्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला आकृती बरोबर हे घ्यायची आहे. ह्या दोन रेषा खा आतल्या चौरसला जुळवलेल्या नाहीत, पण इथं बघा जुळवलेल्या आहेत, म्हणून हा ऑप्शन आपला येणार नाही, दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. सत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी आकृती कोणती म्हटले. आता ॲरोची तोंड उलटसुलट आहेत, फक्त ॲरो मोजू आपण, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, एक दोन तीन, म्हणजे एक एक ॲरो कमी करत आलेला आहे आणि उलटसुलट कसे आहेत तसे घेतलेले आहेत. आता ह्या ॲरोची तोंड बघा बरोबर वरच्या साईडनं, म्हणजे खालचा ॲरो कमी केलेला आहे. आता इथं बघा, ह्याच्यानंतरची जी आकृती येणार आहे ती आपली आपल्याला काय करावी लागणार <clears throat> की तीन नंबरची आकृती आपल्याला कमी करावी लागणार, म्हणजे ह्या ॲरोचं इकडं तोंड आणि ह्याचं इकडं तोंड, अशा दोनच ॲरो असणारे आपल्याला ऑप्शन बघायचं आहे. ही उलटसुलट आहे बघा, म्हणजे हे इकडं ह्याचं तोंड आहे, ह्याचं इकडं आहे, ह्या ॲरोचं इकडे तोंड आहे, पण आपल्याला ॲरो सगळे तिन्ही आकृत्यामध्ये पहिला ॲरो हा इकडच्या तोंडाचा दिसतो, म्हणून ही आकृती येणार नाही. ही समान आहे नाही, ह्याच्या ॲरोची तोंड वेगळे आहेत, ही आकृती चौथी आपली बरोबर येणार आहे. एकाहत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल म्हटले.
सर्कल आणि त्रिकोण दिले. आता इथं काय केलं आहे, मोठा सर्कल इथं आहे तो आणि दुसरी आकृती इथं मोठी केलेली आहे. तसंच आपल्याला इथं करावं लागणार, ही आकृती इकडं घ्यायची आणि ही आकृती इथं मोठी करायची. म्हणजे दुसरी आकृती आपल्याला इथं मोठी केली म्हणून पाच, ही पाच बाजूची जी आकृती आहे ती आपल्याला मोठी करायची आहे. मग पाच बाजूची आकृती तिन्हीमध्ये दिसते, पण आपल्याला ह्याच्या शेजारची आकृती चौरसाची पाहिजे. इथे तर स्क्वेअर आहे, सॉरी सर्कल आहे, इथे त्रिकोण आहे, इथे स्क्वेअर आहे, मग आपल्याला आणि हा आयत आहे, मग आपल्याला ही आकृती मोठी आहे, पण याच्या साईडचा चौरस हा इथे दिसतो, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. बहात्तरावा प्रश्न बघा, अक्षरमालिका दिलेली आहे. दिलेल्या अक्षरमालिकेत पी हे अक्षर किती वेळा आलेले आहे म्हटले. बघू आपण मोजू. पी बघा इथं एक दिसतं, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे एकूण पाच वेळा पी हे अक्षर पाच वेळा आलेलं आहे, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. त्र्याहत्तर बघा, गटात न बसणारे कोणते सांगा म्हटले. जास्वंद, ज्वारी, जास्मिन, कमळ. तर जास्वंद, ज्वारी, जास्मिन आणि कमळ. जास्वंद, जास जास्मिन आणि कमळ ही फुलं आहेत. ज्वारी हा एकच आपलं काय आहे, अन्नधान्य आहे, किंवा आपण त्याला आपण ज्वारी हा वेगळा, सॉरी ज्वारी हे आपलं अन्नधान्य आहे आणि ही तीन फुलांची ऑप्शन आहेत, त्यामुळं गटात बसत नाही कोणता, ज्वारी हा ऑप्शन बसत नाही. चौऱ्याहत्तर बघा, संख्या मालिका दिलेली आहे. दिलेल्या संख्या मालिकेतील सात या अंकाची बेरीज करायची आहे. आपल्याला बे पहिला सात अंक किती वेळा आला आहे तो बघायचा आणि त्यांची मग बेरीज करायची आहे. तर बघू, सात एक दोन तीन चार, म्हणजे सात चार वेळा आलेला आहे, तर त्या चार वेळा आलेल्या सात ह्या अंकाची बेरीज आपली अठ्ठावीस येणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा येणार बघा. पंच्याहत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल? केळी पिवळा तर टोमॅटो काळा, म्हणजे केळी पिकल्यानंतर पे केळीचा रंग कसा असतो, पिवळा असतो, तर टोमॅटो कसा असतो सर्वांनाच माहीत आहे, तो म्हणजे लाल कलरचा, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आपला बरोबर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बुद्धिमत्ता विषयाचे स्पष्टीकरण पाहिलेलं आहे दोन हजार वीस या प्रश्नपत्रिकेतील. जर खरंच तुम्हाला हे स्पष्टीकरण आवडले असेल, समजले असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.